स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते raju shetty उद्धव ठाकरेंची भेट घेण्यासाठी पुन्हा मातोश्रीवर पोहोचले आहेत. hatkanagale loksabha जागेसंदर्भात अजूनही सस्पेन्स कायम आहे. महाविकास आघाडीमध्ये hatkanagale loksabha मतदारसंघाची जागा स्वाभिमानी पक्षासाठी सोडण्यात आली आहे. मात्र महाविकास आघाडीमध्ये जाणार नसल्याचे raju shetty यांनी याआधी सांगितलं होतं. raju shetty यांना महाविकास आघाडीकडून बाहेरून पाठिंबाची अपेक्षा आहे, तर महाविकास आघाडीमध्ये शिवसेना ठाकरे गटानेत्यांनी पक्षाचे चिन्हावर लढावं या संदर्भात विचारणा केली आहे. uddhav thackeray आणि raju shetty यांच्यामध्ये पुन्हा एकदा मातोश्रीवर यासंदर्भात चर्चा केली जात आहे. मागील बैठकीत uddhav thackeray यांच्या उपस्थितीत मातोश्रीवर hatkanagale मतदारसंघाबाबत महत्त्वपूर्ण चर्चा झाली होती. या बैठकीत शिवसेना मशाल या चिन्हावर निवडणूक लढणार असल्याचे स्पष्ट करण्यात आले होते. माजी आमदार सत्यजित आबा पाटील यांच्या नावाची चर्चा झाली होती.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.